खर राज ठाकरे साहेबांचं निश्चितच आम्ही स्वागत करतोय खरं म्हणजे मनसे निर्णय दिलसे दिलसेला खरं म्हणजे त्याचा आम्हाला सर्वांना मनस्वी आनंद आहे निश्चितच त्यांचं संघटन कौशल्य त्यांच्या असणाऱ्या संघटने उभारणीचा अनुभव महाराष्ट्राला त्यांना निश्चितपणे फायदा होईल एक मला नाना पटोले यांचा वाटतं खर म्हणजे नानाच त्याच उत्तर देऊ शकतील परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून एवढी पातळी आपण गाठलेली नाही आमचे माझे मित्र आहेत पक्ष मतभेद जरी असले मला वाटतं असं कोणी घातपात करील अपघात करील अशी काही वस्तू सुद्धा नाही आहे आणि त्यामुळे स्वतः मान्य उपमुख्यमंत्री मोदयांनी गृहमंत्री मोदय मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या संदर्भात भाष्य केलेलंच आहे आपण विनाकारण त्या संदर्भात काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण करून आणखीन गैरसमज निर्माण करण्यापेक्षा मला वास्तव जे आहे ते कुणी अशा प्रकारचे घटना करत नाही मला वाटतं घातपात घातपाताचा दुरान्वय दुरान्वय संबंध जोडण्याचा प्रयत्न होतो तसं काही नाही नगरच्या राजकारणामध्ये यापूर्वी वैचारिक राजकीय बदल असायचे पण त्याप्रकारे ऑडिओ जी सध्या व्हायरल होत आहे गोळ्या घातल्याची पाचकी जाते राजकारणाची पातळीचं कसं असं वाटतं नाही ही जे सध्या स्थितीमध्ये जे वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न झाला आहे आणि त्याच्या आता बरोबर गोळ्या घालण्यापर्यंत भाषा वापरली गेली तर म्हणजे त्याचा तर निश्चित केलाच पाहिजे परंतु जिल्ह्याच्या एक जिल्ह्यानं एक वेगळं भलं आहे राजकीय दृष्ट्या प्रगल्भ नेतृत्व जिल्ह्याला मिळालेलं अने, अने, आहे अनेक लोकांनी ने जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे अशा कधी वस्तुस्थिती नव्हती मुळात ज्यांची पार्श्वभूमी जर गुन्हेगारीची असेल गुन्हेगारांना सांभाळण्याची असेल तर त्यांच्यावर वेगळ्या अपेक्षा काय कर करणार आजकाल निवडणुका आहेत परंतु दुष्काळची परिस्थिती राज्यामध्ये बिकट आहे असं की पाणी त्यांच्या संदर्भात त्यांचा सगळे अधिकार आपण प्रांताना दिलेले आहेत बऱ्याच ठिकाणी पाण्याचे उद्भव सुद्धा आता कोरडे वर चाललेले आहे फार मोठं आव्हान आमच्यासमोर राहायचं आहे परंतु जिल्ह्याचा एक आराखडा आपण यापूर्वीच तयार केला होता त्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे पशुसंवर्धन खात्याच्या वतीने आज जवळजवळ तेवीस जिल्हा चाऱ्याची अडचण नाही आहे चारा डेपो मागणी आली की चारा डेपो आम्ही सुरू करू शकतो एवढा चारा आपल्याकडे उपलब्ध आहे